नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला बॅकग्राऊंडला गाण्यांचा आवाज येत असेल तर टी व्हीवर गाणे लावलेले आहेत आणि टिफिनची तयारी चालू आहे. इकडे बनवलेली आहे तीर्थासाठी आणि तिच्या पप्पांसाठी मुगाची डाळ, दोघांचीही फेवरेट आहे. आणि कणिक वगैरेही मळून रेडी आहे. तर आता स्वयंपाक वगैरे झाल्यावर आज तर दिवसभरात खूप सारी कामं आहोत आहे. इथे दोघांचा टिफिन बनवून रेडी झालेला आहे. तीर्थाचे पप्पा आवळ्याचं लोणचंही नेतात, तर तेही पॅक आहे. आणि त्याचबरोबर इथे त्यांचा शेक हा ड्रायफ्रूट्सचा बनवून रेडी आहे. आणि आता तीर्थाची तयारी करते. मी झाली आहे इथे तयार, कारण तीर्थाच्या स्कूलमध्ये जायचं आहे. तिचे स्कूल चालू होऊन झालेत आठ दहा दिवस, पण तिचं ॲडमिशन घ्यायचं अजून बाकी आहे आणि ॲडमिशन घेतल्यानंतरच बुक्स मिळतात. तर मुलांचं शिकवणंही चालू झालेलं आहे, ती थोडीशी मागे पडते आहे, त्याच्यामुळे म्हटलं आज पटकन जाऊन तिचं ॲडमिशन करून येते आणि बुक्स वगैरे पण तिचे घेऊन येते. अजून एक दोन कामं आहेत तर ती पण आटपून येते. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत आणि तुम्हालाही तुम तीर्थाची स्कूल दाखवते. आणि त्या स्कूलशी एक माझंही वेगळंच नातं आहे, कारण मी तिथे ॲज अ टीचर म्हणून जॉब केलेला आहे दीड वर्ष. ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी, नाही तर बऱ्याच जणांना तर माहीत असेल जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना. तर मी तिथे जॉब केलेला आहे, त्याच्यामुळे सर्व स्टाफ वगैरे सर्व ओळखीचा आहे, त्याच्यामुळे त्यांनाही आज भेटून येते. तर चला मग. तर तीर्थाचं ॲडमिशन घेतलं आणि बुक्सही मिळालेत तिची. आणि ही आहे तीर्थाची स्कूल. तर स्कूल सुटण्याची वेळ झालेली आहे, त्यामुळे बऱ्यापैकी गर्दी होती तिथे.
एवढे
मज्जा आहे का पोरीची. मग आता त्याच्यातून काय करायचं?
हॉटेलला जायचंय.
घरी आलोत आणि एक्साइटमेंट बुक्स बघण्याची जी आपल्या वेळेसही असायचीच की नवीन बुक्स आलेत म्हणजे कसे आहेत काय आहेत सर्व. चला आता अभ्यासाला सुरुवात करूया. करायची ना? करायची? काय काय कशापासून सुरुवात करायची? पहिले काय करणार अभ्यास?
इथे स्लांट लाईन लिहू.
स्लांट लाईन लिहायची. बरं, अजून?
नाही जाते.
हम्म. आणि याच्यातलं याच्यातलं ऑय लिहायची.
आई
असे अणार.
अणार नाही इथं तर हे.
दुपारी थोडीशी झोप घेतली आणि अचानक संध्याकाळी पाऊस आला आणि आईंनी शेंगा वाळत घातलेल्या भुईमुंगाच्या, तर सर्व फौज वरती पळाली आणि पटकन त्या गोळा केल्या. थोड्याफार ओल्या झाल्यातच आणि त्या गोळा करता करता आम्हीही ओले झालो, त्यामुळे नंतर घेतला पावसाचा आनंद. आणि तीर्थाला तर काय कारणच हवं असतं पाऊस आल्यानंतर पावसात जाण्यासाठी, तर तिने तर फारच धम्माल केली.
Find the real, find the real me. So let's go, seize the feeling. 'Cause you know, it's time for the meaning. Now we show we're coming to win it. It's me, it's me, it's me, it's real me.
It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me, it's real me. It's me, it's me.
पावसात खेळून मन तर भरलं, पण पोट भरण्यासाठी तर स्वयंपाक करायलाच लागणार. तर त्यासाठी संध्याकाळी पटकन स्वयंपाकाला लागली, कारण मुलं आहेत त्याच्यामुळे संध्याकाळी असं होतं त्यांना की लवकर खायला हवं असतं. तर आज भरड करण्याचा बेत होता. तर भरड म्हणजे तिखट फोडणीच्या डाळ चिखल्या. बऱ्याच जण डाळ चिखल्या म्हणतात, कोणी भरड म्हणतं. लग्नानंतर मलाही भरड हा शब्द पहिल्यांदाच माहीत पडला होता. त्यासाठी मी इथे कणिक मळतानाच त्यामध्ये तीळ, थोडं ओवा, हळद, मीठ घालून कणिक घट्ट मळून घेतली आणि नंतर फोडणीची तयारी केली. फोडणीमध्ये कांदा, लसूण, मिरची, कढीपत्ता, जिरं, मोहरी अशी फोडणी दिली जाते. त्या वरणाला पातळ केलं जातं आणि मग त्यामध्ये ते जे आपण कणिक मळलेलं असतं तर ते लाटून वगैरे टाकलं जातं किंवा गोळे बनवून टाकलं जातं. आणि हा इकडे आहे आमचा साखर चोर. तर तीर्थाला आमच्या साखर खायला खूप आवडते आणि येता जाता ती साखर चोरत असते. तिला खूपदा सांगितलं आहे पण ऐकत नाही. गारवी शूट घेत होत्या तर त्या तिला बोलल्यात, तर बघा कशी रागाने त्यांच्याकडे बघत बघत गेली. आणि त्यानंतर मग फोडणी वगैरे दिली. त्यानंतर मुलींनी मग मला गोळे बनवायला आणि त्या कणकेचे जे चिखल्या बनवलेल्या तर त्या टाकायला वगैरे मदत केली आणि अशी आमची भरड रेडी झाली.
Here we go.